संघर्ष नायिका सौ संगीताताई राजेंद्र हुग्गे यांना साऊथ वेस्ट अमेरिकन युनिव्हर्सिटी मार्फत दिल्ली येथे डॉक्टर ऑफ सोशल वर्क पदवी प्रदान. भारतीय संस्कृतीत वाढलेल्या, आपले लोकशाहीचे आयुष्य जगण्यासाठी महाराष्ट्रातील ऐतिहासिक इचलकरंजी वस्त्र उद्योग नगरीत सांगली नाका सोलगेमळा येथे वास्तव्यास असणाऱ्या, लहानपणापासूनच समाजसेवेची आवड असणाऱ्या सौ संगीताताई राजेंद्र हुग्गे यांना प्रथमतः आयुष्य जगण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. आपल्यावर ओढावलेल्या कौटुंबिक समस्येतून सावरत न डगमगता आपल्या पती राजेंद्र हुग्गे यांना खंबीर साथ देत घरची बेताची परिस्थिती, हाताला काम नाही अशा अवस्थेत राजेंद्र हुग्गे यांनी कुटुंबीय मेटाकुटीला आलेल्या संसाराला आधार देण्यासाठी शिरढोण तालुका शिरोळ गाव सोडून इचलकरंजीमध्ये पोट भरण्यासाठी आले. आणि राजेंद्र हुग्गे हे सिव्हिल इंजिनियर होते. त्यांच्या प्रामाणिकपणाच्या कामावर विश्वास असल्यामुळे ते बांधकाम कॉन्ट्रॅक्टर म्हणून लहान मोठी काम करू लागले आणि प्रसंगी पोटाला चिमटा देऊन आपल्या मुलांना उच्च शिक्षण देऊन सक्षम करीत आहेत. तसेच मुलगा पोंडेश्वरी या राज्यात MBBS या उच्च पदवीचं शिक्षण घेत आहे. लहान मुलगा दुसरीमध्ये शिकत आहे. मुलांनीही त्यांच्या कष्टाची जाणीव ठेवून कुटुंबाबरोबर आपल्या आयुष्याला आकार दिला आहे. राजेंद्र हुग्गे यांची संगीताताई यांना चांगली साथ असल्यामुळे संगीताताई आज सामाजिक क्षेत्रामध्ये प्रसिद्ध आहेत, तर राजेंद्र हुग्गे यांना बांधकाम क्षेत्रात प्रसिद्ध आहेतच. तसेच आपल्यासारखे दुःख इतर महिलेंच्या वाट्याला येऊ नये, महिलांना न्याय देण्यासाठी आपण समाजाचं देणं लागतो, आपल्याबरोबर समाजाचंही हित जोपासलं पाहिजे या संकल्पनेतून कुटुंब, समाज व ग्रामीण शहरातील महिलांच्या न्याय हक्कासाठी त्या पुढे सरसावल्या आणि न्याय देण्यात यशस्वी ठरल्या. कौटुंबिक संघर्ष सोशीत समाजातला संघर्षही त्यांनी सोसला. जिद्द, विश्वास व चिकाटीच्या जोरावर त्यांनी सामाजिक संस्थेची महिला बचत गट स्थापन करून संस्थेमार्फत संपूर्ण इचलकरंजी हातकणंगले तालुक्यातील महिलांना न्याय मिळवून देणाऱ्या संगीताताई आज Hirkani News मीडियाच्या कार्यकारी संपादिका ते अखिल भारतीय मूकनायक पत्रकार संघाच्या राज्य उपाध्यक्ष म्हणून हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर यांच्या मार्गदर्शनाखाली काम करीत आहेत.
महिलांना प्रशिक्षण देऊन बचत गट स्थापन केलं. काही महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला. काही महिलांचे बचत गटाच्या माध्यमातून अडचणी दूर करून दिल्या. अत्यंत चोखंदळपणे त्या स्वतः त्यामध्ये राबत असतात. आपले परखड विचार, समजून घेणारा स्वभाव आणि लोकहितासाठी धावून जाण्याच्या वृत्तीमुळे अनेक राजकीय पक्ष त्यांना महिला आघाडीचे उच्च पद देण्यास इच्छुक आहेत. पण सामाजिक आवड असणाऱ्या संगीताताई राजकीय पदापासून अलिप्त राहिल्या. इचलकरंजी नगरीत लोकप्रिय असणाऱ्या संगीताताई यांना अनेक सामाजिक व राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित केलं आहे. महापूर, कोरोना काळात भरीव कामगिरी करणाऱ्या, समाजहितासाठी प्रसंगी समाजाला न्याय देण्यासाठी धडपडणाऱ्या संगीताताई जनमानसात प्रसिद्ध आहेत. कुटुंब, समाजसेवेबरोबरच आपल्या मुलांना संस्कारी करणाऱ्या, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सामाजिक उपक्रमात सहभागी होणाऱ्या, सोशिक पण स्वाभिमानी जीवन जगणाऱ्या सौ संगीताताई राजेंद्र हुग्गे यांच्या कार्याची दखल साऊथ वेस्ट अमेरिकन युनिव्हर्सिटीने घेतली व डॉक्टर ऑफ सोशल वर्क ही मानद डॉक्टरेट पदवी दिल्ली येथे नामवंत हॉटेल सम्राट दिल्ली येथे सौ संगीताताई राजेंद्र हुग्गे यांना मानद doctorate doctor of social work पदवी प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. त्यांच्या या डॉक्टरेट सन्मानामुळे बहुजन समाजात चैतन्य निर्माण झालं असून सर्व समाज स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. Bureau report, Hirkani news, Delhi.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.